नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
इस्रायलची सुपारी आहे, तुम्ही भाजपचं काम नाही करीत.
आता काय करायला पाहिजे आपण?
कोणी न्यायालयाची बाजू न्यायालयामध्ये, न्यायालयाची बाजू न्यायालयामध्ये, आणि तो जी आहे अजून ह्या प्रकरणावर त्यांनी भाष्य केले का?
आता काय केलं पाहिजे? ते करणार आहे ना आता 5 तारखेला.
हा, पण अजून आपण आता कोणाला धोपाट्या टाकायच्या?
पण त्याला अडवलं पाहिजे ना, ते उद्या येऊन काही बोलला तर
धोपाट्या कोणाला टाकायच्या? माझ्याजवळ त्याचं नाव बदनामच आहे. मी तर तुम्हाला काय सांगितलं, ते भाजपचं नाही का इस्रायलचं काम करतोय तो. रेकॉर्ड करून ठेवा हे.
गेलं जाईल.
तुम्हाला अडचण येणार नाही का?
मला काय काय अर्थ तुझं? माझा मुद्दा हा आहे की प्रत्येक वेळी रेकॉर्डला त्या ठिकाणी ते का आलं, ती भांडणं झाली होती, त्याला दगड लागला होता, त्याच्यामुळे इंजुरी झाली आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झाला. 302 पोलिसांनी त्याच्यामुळे दाखल केलेलं आहे. पोलिसांची काय चूक आहे त्याच्यात?
बरं भाऊ, आता पुढचं उद्याचं काय करायचं सांगा ना. आता हे जाऊ दे ना, हे सगळ्यांना माहिती आहे आता या.
ही गोष्ट कशी सोडायची?
त्यांना आधी पूर्ण मुद्दाच माहित नाही.
नाही नाही, झालंय ना आता, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, बोला ना,
पण याच्यावर ऐका,
त्याच्या घरच्यांचं म्हणणं सांगा.
तुम्ही बोला ना.
अजून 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 त्या संघटनेचा त्यांचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या लोकांनी याच्यावर कुठलंही भाष्य केलेलं नाही. याच्यावर भाष्य केलंय का कुणी? त्याच्यासाठी ते येणार आहे का? तो म्हणते येतोय, त्याला तिथं भेटायला येणार असं. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, नारायण राणे असू नाही तर त्यांच्या कुटुंबातले कुठले असू, आपल्या लोकप्रतिनिधीने स्टेजवर उत्तर दिलेलं आहे. बबनराव पाचपुते स्टेजवर बोलले होते, तुम्ही पाहुणे आहेत पाहुणे म्हणून आलात या भाषेत बोलले होते. बबनराव पाचपुतेंचं तिथं स्टेटमेंट आहे, आमच्या श्रीगोंदा तालुक्यात असं चालत नाही आणि असं घडत नाही. अपवादात्मक एखादी गोष्ट घडलेली आहे, म्हणजे कोणाची अतिभाई कुरेशीने त्यांनी त्या काष्टीच्या बाजारात जो धिंगाणा केला त्या प्रकरणाचा संदर्भ घेतला होता त्यांनी. हे त्यांच्या तोंडावर सांगितलेलं आहे, त्यांच्या भाषेत सांगितलेलं आहे. म्हणजे नारायण राणेंच्या कुटुंबातल्या कुठल्याही माणसाला आपल्या श्रीगोंद्यातल्या लोकप्रतिनिधींनी उत्तर दिलेले स्टेजवर. म्हणून मला काय माझा सल्ला असा आहे, माझं मत असं आहे, तुम्हाला पटू अगर ना पटू, पण जर आपल्याला अजून मी जर तुम्हाला काय बोललोय असं जर तुमच्याजवळ काहीच नाही आज त्या विषयावर, तर तुम्ही मला त्याच्यावर असं सुईच्या टोकावर कसं काय जाता?
पेपर झाले भाऊ, 2-3 पेपर झाले, म्हणजे आल्याच्या नंतरच आपण ह्याच्यावर भाषा करणार आहे का?
बरं ठीक आहे, बोला तुम्ही. मग आता आम्ही तुम्हाला तुमच्या ह्याला मी स्पष्ट करतो. आम्ही बोलतो त्याच्यात, म्हणजे विषय समजून सांगताना पूर्ण विषय माहित नाही.
मी जातो ना घरी. नाही नाही, झालं असेल तर मग मी जातो ना.
नाही नाही,
नाही नाही, त्यांना बोलू द्यावं, पण तुम्ही शहाणे असते, तुम्ही शहाणे असताना
ऐका ना अविनाश भाऊ, आता तुम्ही मुद्दा मांडलाय बस.
कन्क्लूड करा.
आता तुम्हाला काय व्हावं असं वाटतंय? काय केलं पाहिजे तुम्ही सांगा एकदा आणि
माझं स्पष्ट मत आहे, जोपर्यंत त्या बिचाऱ्याचं जो कोणी असेल, जो कोणी येणार असेल, त्या संयोजकांचं त्याच्यावर स्टेटमेंटच येत नाही तो पण आपण त्याच्यावर भाष्य करणं मला तरी योग्य वाटत नाही.
तारीख.
डिक्लेअर झाली.
नितेश राणे मोहम्मद बाबांचे विचार सांगणार आहे का?
हा, दुसरी गोष्ट की त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला ना की त्यांच्याकडून काय होऊ नये म्हणून,
काय बोलणार नितेश राणे इथे येऊन सलोख्याचं भाषण करणार आहे का? हिंदू मुस्लिम वादावर बोलणार आहे, थोडं बोलणार आहे, त्यात काय बोलणार?
म्हणून तुम्ही प्रशासन निर्णय, पण तुम्ही समजा जर पालकमंत्री म्हणून आला तर त्यांच्या त्यांना तुम्ही सांगणार असेल.
ऐका ना, ऐका ना,
बाकीचे शांत बसा, बाकीचे सगळे शांत बसा,
वीस केल्यावर मरतंय सगळ्यांना माहिती, मग पिऊन बाहेर
सगळे शांत बसा.
तुमचं कंप्लीट करा, नंतर मी बोलतो.
मला फक्त एवढंच म्हणायचंय की पालकमंत्री म्हणून त्यांच्याकडे आपण त्यांना एक विनंती करू शकतो की बाबा त्यांच्याकडून असे काही भाष्य येऊ नयेत, बाकीचे
अहो, पण ते आपण सांगितलं किती तरी ते बोलणार, ते बोलणारच आहे. पण त्याला आल्यावर काय आपण
अहो पण ते आल्याशिवाय कसं,
सागर भाऊ थांबा, तुमची वेळ आल्यावर तुम्ही बोला, वेळ आल्यावर बोला.
आल्याशिवाय कसं म्हणजे माझ्याजवळ तरी ते कुठलंच मटेरियल नाही त्यांचं किंवा ते असे ह्या ह्या पर्टिक्युलर ह्या प्रकरणावर ते असं असं बोलले असं कुठलंच माझ्याजवळ नाही.
बरं, ते बोलल्यानंतर तुम्ही त्याच्यावर
राष्ट्रसंत शेख मोहम्मद बाबा यांचं कार्य आणि काम पाहून प्रभावित होऊन त्यांच्या विचारांना मानून त्यांनी या ठिकाणी हा मठ, ही समाधी आणि बाबांना त्यावेळी दिलेली जमीन ही सगळी दिलेली आहे. ही सगळी ऐतिहासिक पार्श्वभूमी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं हे दैवतच मुळात हिंदू आणि मुस्लिम या एकतेचं राष्ट्रीय प्रतीक आहे, राष्ट्रीय स्मारक आहे असं आपण त्याला मानतो. मागच्या 2 वर्षापूर्वी 26 जानेवारीला ज्यावेळेस राजपथावरती संचलन झालं त्यावेळी राष्ट्रसंत शेख मोहम्मद बाबांची प्रतिमा त्या महाराष्ट्राच्या रथावरती विराजमान होती आणि त्यातून हा एक संदेश गेला देश पातळीवरती की श्रीगोंद्याचं दैवत हे भारतातील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक आहे. आणि म्हणून या शहरामध्ये मागच्या 400-500 वर्षामध्ये कधीच हिंदू अथवा मुस्लिम या विषयावरून कधी वाद झालेला नाही. इथले राजकीय वाद, सामाजिक वाद, व्यावसायिक वाद असे जे काही असतात सगळीकडे असतात, ते इथंही आहेत शहरामध्ये. परंतु जातीय अथवा धार्मिक वाद आणि धार्मिक कोणताही तंटाबखेडा या शहरामध्ये झालेला नाही. त्याचं एक कारण म्हणजे हे ग्रामदैवत आहे आणि या ग्रामदैवताला जेवढे मुस्लिम मानतात त्यापेक्षाही जास्त संख्येने हिंदू मानतात, जैन मानतात, बुद्ध मानतात, बौद्धिस्ट म्हणजे जवळपास ख्रिश्चनपासून सगळे धर्मीय श्रीगोंद्यात ज्या कोणत्या जाती धर्माचे लोक आहेत ते सगळे या दैवताला मानतात. त्यामुळं इथं कधीही हिंदू अथवा मुस्लिम याच्यावरून वाद झालेले नाहीत. जी घटना घडली आणि ज्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत ती घटना ही हिंदू अथवा मुस्लिम अशी नव्हती. किरकोळ वादाचं रूपांतर झालं होतं आणि दिवाळीच्या पाडव्या दिवशी झालं, म्हणून मग ते हिंदूंच्या सणाला मुस्लिमांनी विरोध केला. अशा पद्धतीचा कोणताही भाग अथवा अशी कोणतीही पार्श्वभूमी त्या वादाला नाही.
त्यामुळं झालेला वाद हा दोन कुटुंबातला होता. त्यात दुर्दैवाने अपघाताने एक जणाचा जीव गेला. 13-14 दिवसानंतर ते पेशंट आजारी होते, त्यांना लागलेलं होतं आणि त्यानंतर मग श्रीगोंदा पोलिसांनी सुमोटो होऊन गुन्हा दाखल केला. खरं तर हा गुन्हा श्रीगोंदा पोलिसांनी करण्यामागची पार्श्वभूमी आपण समजून घेतली पाहिजे. राज्य पातळीवरून काही लोकांनी या गुन्ह्यामध्ये हस्तक्षेप केला. मी नाव घेतो महाराष्ट्राचे विद्यमान मंत्री, मत्स्य आणि बंदरी विकास मंत्री. खरं तर त्यांनी त्यांच्या विभागाचा विकास केला पाहिजे. श्रीगोंद्यात ना बंदर आहे ना मत्स्य आहे, तरी सुद्धा त्यांना इथे येऊन डोकं घालावं लागतं. त्याचं कारण आहे की इथला हिंदू मुस्लिम एकोपा हा मागच्या वेळेस सुद्धा ते आले होते, त्यांनी त्याही इथल्या समोरच्या सभेमध्ये हाच वाद उखडण्याचा प्रयत्न केला होता. हिंदू मुस्लिम वादावरती त्यांना जायचं होतं. त्यांचं राजकारण हे बदलत राहता. मला काही राजकारण राजकीय भाषण आज करायचं नाही. फक्त मला एकच गोष्ट सांगायची आहे की राणे परिवार ज्यावेळी सत्तेमध्ये असतो त्यावेळेस त्याची भाषा वेगळी असते आणि विरोधातली भाषा वेगळी असते. सत्तेचा फायदा घेण्यासाठी ते सत्ताधारी पक्षाला लांगुल चालन करतात, सत्ताधारीची भाषा बोलतात. मात्र हे सगळं करत असताना त्यांचा राजकीय फायदा होतो, तो त्यांची त्यांना लखलाभ, एका घरात मंत्रिपद, घरात आमदारकी, खासदारकी, सगळं त्याचे लाभ जे असतात सत्तेचे ते त्यांना मिळतात. मिळणार का काय हरकत नाही, ते त्यांचं कौशल्य आहे. पण याचा अर्थ असा होत नाही की राज्यामधलं सामाजिक, जातीय, धार्मिक वातावरण बिघडवलं पाहिजे. खास करून श्रीगोंद्याच्या अनुषंगाने बाकीची पार्श्वभूमी काय आपल्याला माहीत नाही किंवा त्या खोलात जायचं नाही, परंतु श्रीगोंद्यात अशी हिंदू मुस्लिमांचा वाद होईल अशी तर पार्श्वभूमी नाहीच, या घटनेमागं सुद्धा नाही. त्यामुळे नितेश राणे 5 तारखेला श्रीगोंद्यामध्ये येणार आहेत आणि 5 तारखेला येऊन त्यांनी श्रीगोंद्यामध्ये येऊन असं एखादं वक्तव्य धार्मिक द्वेष निर्माण होईल अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडू नये अशी आपली भूमिका आहे. खरं तर त्यांनी श्रीगोंद्यात येऊच नाही असं मी म्हणणार नाही, ते राज्याचे मंत्री आहेत, कोणी कुठं जायचं त्याचा त्याचा अधिकार आहे. परंतु त्यांनी इथे येऊन आगीत तेल ओतू नये. एकतर आग नाही ती लावण्याचा प्रयत्न करू नये आणि लावून त्याच्यात परत तेल ओतून इथलं धार्मिक जातीय सलोखा आपल्या शहराचा बिघडवू नये, एवढीच भूमिका आज या ठिकाणी माझी आहे आणि आपल्या सगळ्यांची तीच भूमिका. आणि म्हणून आपण आज दुपारी फक्त पोरांनी दिलेल्या मेसेजवरती जवळपास 50 लोक श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दुपारी आले होते आणि सगळ्यांनी तात्यांनी सुचवलं की आज आपण संध्याकाळी सगळेजण एकत्र बसूया आणि सोशल मीडियात मेसेज टाकले आणि बहुसंख्य लोक या ठिकाणी आले. आणखी पण काही लोक प्रवासामध्ये येत आहेत. सगळ्यांची भूमिका एकच आहे की श्रीगोंद्याचं ग्रामदैवत हे मुस्लिम समाज आहे. माझ्या मतदारसंघामध्ये हा वाद नसताना आपण येऊन जाणीवपूर्वक हा वाद लावण्याचा प्रयत्न करू नये. जर आमदार साहेबांनी ती भूमिका घेतली तर त्यांचं ते ऐकतील. दुसरी गोष्ट, राणे फॅमिलीला ते एवढे बोलण्यात वायातपणे बोलतात की महाराष्ट्रात त्यांना कुणी त्यांच्या आहे ना वाकयुद्धात त्यांच्या कुणी नादी लागत नाही काय नाही. त्यामुळे ह्यांना समजून कोणी सांगायचं तर दुसरा माणूस एक सांगू शकतो, ते म्हणजे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील आपली विनंती राहील की आपण देवेंद्रजींनी जर सांगितलं की श्रीगोंद्यामध्ये जाऊन आपण अशा पद्धतीची भूमिका मांडू नका, त्यांनी यावं, भेट द्यावी, काय असेल ते इथपर्यंत आपण समजू शकतो. परंतु श्रीगोंद्यात येऊन जातीय धार्मिक सलोखा बिघडणं असं वादग्रस्त स्टेटमेंट त्यांनी करू नये, कारण त्यांची ती पार्श्वभूमी आहे. एखादा माणूस इथं जर एखादा दुसरा संत यायचा असता तर आपण कोणी विरोध केला नसता, परंतु राणे जिथं जातील तिथं वादग्रस्तच बोलतात. ते जिथं जातील तिथले सामाजिक आणि धार्मिक सलोखाच बिघडवतात. हे आजपर्यंत महाराष्ट्रात आपण अनेक जिल्ह्यात तालुक्यात बघितलेलं आहे. त्यामुळे श्रीगोंद्यात येऊन ते काहीतरी सलोख्याची भाषा मांडतील, मोहम्मद बाबांचा विचार सांगतील, शाहू फुले आंबेडकरांचा विचार सांगतील, शिवाजी महाराजांचा विचार सांगतील, पिनुशेठ असं काही नाही. त्यामुळे त्यांनी येऊन इथं वादच लावू नये अशी आपल्या आपल्या सगळ्यांची विनंती आहे, भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही एक दुपारी सगळ्यांच्या चर्चेनंतर एक निवेदन तयार केलेलं आहे. ते निवेदन आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा विभागाचे मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांच्या नावाने निवेदन आपण तयार केलेलं आहे. निवेदन एकदम थोडक्यात आहे, मी तुम्हाला ते वाचून पण दाखवतो. आणि
अरे सोयब, इकडे या, पुढे या, सगळ्यांनी खाली बसा. हे पुढे या पोरांनो.
असं समोर बसल्यावर छान दिसतं जरा वेटिंग.
ते मागलं या ना पुढं.
हो नगरसेवक या पुढं.
इथं लय जागा आहे, इकडे या पुढं.